नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं. आणि या चॅनलवरती बऱ्याच दिवसापासून व्हिडिओ नाही, त्याच्याबद्दल मी सगळ्यात पहिल्यांदा माफी मागतो आणि याच्यानंतर रेग्युलर व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करेल असा शब्द देतो. आजचा व्हिडिओ ते म्हणजे विहिरीचा आकार गोलच का असतो? आजपर्यंत कधी असा विचार आला असेल डोक्यात की बाबा विहिरीचा आकार तरी कोणी का नसतो, वेगळा कोणता तरी का नसतो? आपल्याकडं बऱ्याच ठिकाणी गोल विहिरी पाहायला मिळतात आणि विहिरीचा जो आकार आहे तर तो अशा पद्धतीनं गोलच जास्त करून आपल्याकडं चालतो. म्हणजे आपल्याकडं असं नाही की बाबा दुसरा आकार नाही, चौकोनीसुद्धा विहिरी आपल्याकडं बांधल्या जातात आणि अशा विहिरी आहेत, परंतु हा पॅटर्न जो आहे तो फार कमी चालणारा पॅटर्न आहे. काही ठिकाणी मोजक्या बोटावर मोजण्या एवढ्या किंवा कमी प्रमाणात अशा विहिरी बांधल्या जातात, परंतु सगळ्यात जास्त जो पॅटर्न चालतो विहिरीचा तर तो गोलाकारच चालतो. याच पॅटर्नमध्ये जास्त विहिरी बांधल्या जातात आणि अशाच विहिरीची संकल्पना आमच्या तरी डोक्यात रूढ आहे. म्हणजे विहीर म्हणलं की ती गोल असते असं आपल्याला पटकन लक्षात येतं. विहिरी अशाही असतात पण विहीर म्हणलं की गोलच असते. बरं, ही विहीर गोल का असते, काय कारण आहे याच्या पाठीमागं, नेमकं काय फिजिक्स आहे? जुने जे काही आपले पूर्वज होते तर ते फिजिक्स किंवा इतर या गोष्टी त्यांचा चांगला अभ्यास या सगळ्या गोष्टींचा असावा कदाचित, आणि यातनंच या गोष्टी खरं तर संपन्न झालेल्या आहेत. विहीर जी काही गोल आकाराची याच्यासाठी बांधली जाते की ती दीर्घकाळ टिकली पाहिजे, जास्त वेळ तिचं लाईफ टाईम असलं पाहिजे. का? कारण की दुसऱ्या अशा पद्धतीनं जर विहीर बांधली, जेवढे कोणे विहिरीत येतील तेवढं प्रेशर त्या विहिरीवरती जास्त होतं. असं म्हटलं जातं की जेवढे कोणे जास्त आहेत तर त्या कोण्यांवरती विहिरीच्या प्रेशर तयार होतं आणि ते प्रेशर तयार होऊन नंतर त्या विहिरीला इजा पोहोचू शकते किंवा ती जास्त काळ टिकू शकत नाही त्या प्रेशरच्या कारणाने. पण गोलाकार विहिरीमध्ये कसलाही कोना नसतो किंवा प्रेशर यायला काही कारण नाही. गोलाकार विहीर असते, सगळीकडं समान प्रमाणात प्रेशर राहतं, जेणेकरून विहीर जास्त काळ टिकूही शकते. आणि बाकीच्या इतर अडचणी असू शकतात की तडा जाणे, इतरही गोष्टी असतात, तर या छोट्या मोठ्या गोष्टी अडचणी येऊ नये त्याच्यासाठी विहीर गोल बांधली जाते. आता आपल्याकडे पहा ना, साधं ग्लास असेल, ग्लासचा आकार कसा आहे तर ग्लासचा आकारसुद्धा गोल आहे. त्याच्यानंतर वाटीचा आकार जर तुम्ही विचार करायचा झाला तर तोही गोल आहे. म्हणजे जेवढे भांडे किंवा इतरही गोष्टी आहेत तर या गोलाकार याच्यासाठी की त्यांचा दीर्घकाळ असला पाहिजे, जास्त काळ त्या टिकल्या पाहिजे. हे एक लॉजिक याच्यासोबत जोडलं जातं की बाबा जास्त काळ या टिकलं पाहिजे याच्यासाठी, किंवा प्रेशर जे आहे आतमधल्या पाण्याचा तर तो प्रेशर समान प्रमाणात सगळ्या भागांमध्ये यावा याच्यासाठी विहिरीचा आकार गोल ठेवला जातो. चौकोनी विहिरीमध्ये किंवा दुसऱ्या इतर कोणत्याही प्र पद्धतीच्या ज्या विहिरी असतात तर याच्यामध्ये कोणे जास्त असल्या कारणानं या कोण्यांवरती सगळ्यात जास्त प्रेशर येतो, तडा जाण्याची शक्यता असते, आजूबाजूच्या मातीत जास्त पाण्यानं कुजू शकते. या अशा अडचणी येऊ नये याच्यासाठी विहिरीचा आकार गोल ठेवलेला आहे आणि या गोल विहिरीत जास्त करून आपल्याकडं चालतात. हेच कारण आहे आणि हीच एक संकल्पना सांगितली जाते. खेड्यापाड्यातल्या जुन्या लोकांना जरी विचारलं तरीसुद्धा ते हेच सांगतात की अशा पद्धतीचं एक कारण आहे की बाबा विहिरीत जे काही प्रेशर आहे आतल्या पाण्याचं तर ते सगळ्या भिंतीवरती समान असावं याच्यासाठी विहीर गोल बांधली जाते. तुम्हाला काय वाटतं, तुमच्याकडे एखादं असं कारण आहे का? नक्की आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या रॉयल शेतकरीला सबस्क्राईब करून ठेवा.